राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर परिसरात रोहिंगे तसेच बांगलादेशी अवैधरित्या असल्याची वास्त खोटी अफवा पसरवून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या बाळासाहेब पडांगळे राहुरी फॅक्टरी येथील प्रसाद नगर भागात काही रोहिंगे तसेच काही बांगलादेशी घुसखोर अवैधरित्या वास्तव्यास असल्याची खोटी अफवा सुनील मुथा नामक व्यक्तीने पसरवली प्रसादनगर परिसरात सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत असून सुनील मुथा हा व्यक्ती समाजात जातीय तेढ निर्वाहन करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी राहुरी फॅक्टरी आर पी आय शहराध्यक्ष बाळासाहेब पडागे यांनी केली आहे राहुरी फॅक्टरी येथील हॉटेल जयश्री येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बाळासाहेब पडागळे बोलत होते यावेळी राहुरी फॅक्टरी सुन्नी मश्जिद अध्यक्ष तैनूर पठाण राजू थोरात अतुल त्रिभुवन बंटी लोंढे सनी जगताप फारुख देशमुख अरबा शेख फिरोज पठाण आदिक पठाण सामी तांबोळी साहिल शेख अब्दुल पठाण मोईनुद्दीन शेख गणी पठाण सेना राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष परवेश पठाण आदींसह प्रसादनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तीस पस्तीस वर्षापासून प्रसाद नगर परिसरामध्ये जे मुस्लिम बांधव आम्ही सर्व जे एकजुटीने राहत आहे तर काल जे सुनील मुत्तानी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला आम्ही सर्व समाज मिळून त्याचा जाहीर तर निषेध करी तर करीतोच पण त्याच्यावर कठोर तर कठोर कारवाई हो व्हावी ही प्रशासनाला आमची एक विनंती आहे कारण की आम्ही सर्व एक गुन्ह्या गुण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहत आहे आणि याच्यामध्ये तेढ निर्माण करणारा सुनील मुत्ता यांनी जे सांगितलं का इथं ते रोहिंगे आलेत तर इथं काय रोहिंगे भिंगे कोणी आलेलं नाही काही नाही तिने हे राजकारणासाठी जे काही करीत असन ही साप चुकता आहेच पण त्याच्यावर एक गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे त्याशिवाय त्याला या अद्दल ज्या वेळेस त्याला घडन त्यावेळेस पुढं ज्या काही त्याला बोलायचं असेल जरा तारतम्य ठेवून तो बोलेन एवढं बोलून माझ्या श राऊर फॅक्टरी शहर अध्यक्ष या नात्याने मी सर्व मुस्लिम बांधवांना पाठिंबा देत आहे हीच प्रशासनाला एक विनंती आहे आज आपण या ठिकाणी एका पेपरमध्ये बातम्या आली चुकीची की बा इथं राहुल फॅक्टरी प्रसादनगरमध्ये काही रोहिंगी आलेले आहेत काही बांगलादेशी इथं राहायला आलेले आहेत आणि त्यांच्यापासून आपल्याला तकलीफ आहे आणि त्याची चौकशी व्हावी असं पेपरमध्ये बातमी आली त्याच्यामुळं इ इथं सगळा समाज जो आहे हिंदू मुस्लिम दलित सर्व जे काही समाज आहे तो एकत्र झाला आणि त्यांनी असं ठरवलं की बा आपल्या इथे तर कोणी रोहिंगी नाही कोणी नाही आहे तरी पण सुद्धा आपल्या विरोधात एक चुकीची बातमी या प्रसादनगरला एक एक टार्गेट बनवलं आणि एक विशिष्ट समाजाला एक टार्गेट यांनी बनवलं आणि त्याच्यामुळे त्यांनी ती बातमी दिली तरी इथं कोणी नाही जरी इथं कुणी आला तर आम्ही स्वतः त्याला पकडून देण्याची ताकद आमच्यात आहे नवीन कुणी आला तर तरी आम्ही आता ज्या माणसाने ही बातमी दिली त्याच्या विरोधात आम्ही राहुरी येथे एफ आय आर दाखल करणार आहोत कारण की पुरात दुसरा माणूस कोणीही इथं खोटी बातमी पसरणार नाही पोलीस स्टेशनला बी तकलीफ होणार नाही आणि आमच्यासारख्या गोरगरिबांनाही तकलीफ होणार नाही आज या ठिकाणी जेवढा मुस्लिम समाज जमला आहे तर हे यासाठी चांगलं आहे की इथं वीस प वीस पंचवीस वर्षापासून जो समाज राहतो त्यांच्याकडे त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स आहेत इथं रहिवासी त्यांचा पत्ता आहे पण काही समाजकंटकांनी त्यांना इथं रोहिंग्या इथं त्यांची हालचाल चालली असा आपोआप पसरून आप आप इथल्या लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि नगर सारख्या सर्व धर्म मिळून राहणाऱ्या जागेला त्यांनी एक कलंक लावण्याचं काम केलं ला। तर माझी प्रशासनाला ही विनंती आहे की त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे प्रशासनाने स्वतः येऊन इथं चेक करावा आम्ही स्वतः त्यांच्या त्यांची त्यांना साथ द्यायला तयार आहे की कुणी इथं बाहेर आहे का नाही ते आम्ही त्यांना दाखवायला तयार आहे पण माझी प्रत पत्रकार बांधवांना पण एक कळकळीची विनंती की तुम्ही ही बातमी पण टाका की गुन्हा दाखल का झाला की खोटी बातमी दिली म्हणून म्हणजे पुढच्या वेळी त्यांना खोटी बातमी त्यांचा संताप झाला पाहिजे आणि त्याच्याबद्दल त्यांनी विचार केला पाहिजे भले तो कोणत्याही समाजात असो आज आ, हे हे मुस्लिमांवर वगैरे काय त्यांना टार्गेट वगैरे करून त्यांच्यावरची बातमी टाकली जाते त्याला जा त्या लोकांकडे बघायची नजर या एक चेंज होऊ राहिला आणि तिथल्या लोकांना त्याचा त्रास नाही झाला पाहिजे ही बातमी टाकली पाहिजे की यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला का तर यांनी ही खोटी बातमी दिली आज तुम्ही या इथं बघा चेक करा आम्ही तुम्हाल तुम्हाला सगळे पुरावे दाखवायला तयार आहे सर्व नागरिकेतले तुम्हाला साथ द्यायला तयार आहे कुणी असेल त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे आणि कुणी नसन तर मग यांच्यावर कारवाई तर ती झालीच पाहिजे आधी की ज्यांनी ना। करते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी आशिष झवसारे देवळाली प्रवरा